बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं जालन्यात. त्या आंदोलनाचं निवेदन सुद्धा पंकजा मुंडे यांनी स्वीकारलेलं नाही आणि त्यावर पंकजा मुंडे असं म्हणाले की मी हायकोर्ट किंवा केंद्र शासन नाहीये की त्यांना आरक्षण देईल म्हणून.
बंजारा समाजाचे निवेदन त्यांनी स्वीकारलं नाही.
स्वीकारलं.
अवघड आहे. ज्यांचं ज्यांचं आरक्षण घेऊन मोठे व्हायचं त्यांचं निवेदन स्वीकारायचं नाही तर ऐकायला सुद्धा व्यवस्थित वाटत नाही.
असंही वक्तव्य केलं त्यांनी, मी हायकोर्ट किंवा केंद्र शासन नाहीये.
बरं, बंजारा समाज तरी सावध होईल की आपण ज्यांना मोठं केलं, ज्यांच्यावरती माया करत होतो, प्रेम करत होतो, आपल्या ताटातलं ज्यांना दिलं तेच आज आपलं ताट कोरडं पाडायला निघालेत, तेच आपल्याला संपवायला निघालेत. बंजारा समाजाचं काय म्हणूयात त्याला आपण, डोकं ठिकाणावर आलं तर बरं होईल आणि येईल. मराठ्यांचं आलं. हे असल्या वक्तव्यावरून, असल्या बोलण्यावरूनच मराठी एक झाले. त्यांनी आता समजून घेतलं तर बरं होईल. नुसतं राजकारण आणि नेत्यासंग फोटो काढायपुरतं प्रेम काय कामाचं नाही, हे बंजारा समाजानं सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. मग नुसतं आपण आपण त्यांना आपलं म्हणतो, पण ते तुम्हाला आपलं म्हणतेत का हे सुद्धा बघायला पाहिजे. आम्ही बघितलं आमचे नेते आणि गरीब मराठे आपल्याला ते आपलं म्हणतेत का? आपलं म्हणले तर तो आपला नाही, तर आपला असून आपला नाही. या भूमिकेत आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सगळेच एक झाले. तसं आता तुम्ही आपलं म्हणून त्यांना तुमच्या ताटातलं दिलं आणि आज ते तुम्हाला आपलंच म्हणत नाहीत. आणि तुम्ही हे खरं मागच ओळखायला पाहिजे होतं. ज्या अर्थी तुमचे 5%तलं 2.5% त्यांना दिलं, त्याच वेळेस त्यांचे सगळे नोकऱ्याला लागले, शिक्षणात गेले आणि बाकी सगळ्या जागा बंजारा समाजाच्या त्यांनीच खाल्ल्या, पुऱ्याचे पुऱ्या. थोड्याफार त्यांना दिल्या असतात आपल्याला म्हणता आलं असतं त्यांच्या जीव होता म्हणून. म्हणजे याचा अर्थ बंजारा समाजाने ओळखायला पाहिजे, आपलं आरक्षण घेऊन आपल्या जागा खाल्ल्या, 2.5%च्या त्यांनीच खाल्ल्या, त्यांचेच पुढे नेले, आपलं एक माणूस पुढे नेला नाही, मग आपलं कसं? हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आम्हाला काय, आम्ही खंबीर आहेत आमच्या अंगावर आल्यावर, पण आमचं सांगणं कर्तव्य आहे आणि हे समजून घेणं बंजारा समाजानं गरजेचं आहे आणि त्यांना पटलं पाहिजे ते की हो हेच खरं आहे. आमचं खाऊन आमच्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला सुद्धा वेळ नाही म्हणल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं आरक्षण मागं घेतलं पाहिजे. हो, त्यांनी बंजारा समाजाने त्यांनी ज्याला कुणाला आरक्षण दिलं ते कोणाला दिलं मला नाही माहीत, ज्याला कोणाला 2.5% दिलं ते त्यांनी माघारी घ्यायला पाहिजे. बंजारा समाजाचं 5% आरक्षण बंजारा समाजाला पाहिजे म्हणून त्यांनी ते माघारी घेतलं पाहिजे. तशा याचिका सुद्धा बंजारा समाजाने दाखल केल्या पाहिजेत की आमचं आरक्षण आम्ही आणि ते एक नाही आहेत, त्याच्यामुळे आमचं आरक्षण त्यांना खोटा अध्यादेश काढून किंवा खोटा GR काढून किंवा खोटा वेगळा प्रवर्ग तयार करून दिलं होतं, ते आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे आणि सरकारने सुद्धा ते रद्द करायला पाहिजे. त्याची सुद्धा श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. आमची श्वेतपत्रिका मागत आहेत ना, बोगस कुणबी म्हणजे श्वेतपत्रिका काढा. तर मग आता हे 2.5% बोगस आहे, दुसऱ्याच घेतलं, तुमचा आणि त्यांचा तर एक नाही येत तुम्ही.
तुमची चालरीती एक नाही, तुमचा वेशभूषा एक नाही, तुमचे सणवार एक नाहीत, बोली भाषा एक नाही, तुमचा राहणीमान एक नाही, तुम्ही व्यवसाय तुमचे एक नाहीत, तर मग तुम्ही कसे एक? त्याच्यामुळं सरकारनं ती श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. हे जर एक नाही त्यांना आरक्षण दिलं कसं, आणि ते रद्द करायला पाहिजे. आणि बंजारा समाजाने सुद्धा त्यांचा 2.5% माघारी घेतला पाहिजे. आणि आतापर्यंत जे खाल्लं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांच्या संपत्त्या सगळ्यांच्या जप्त करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. कारण खोटं आरक्षण खोटं बोलून घेतलं, आम्ही ते एक आहेत असं दाखवलं, तसा कायदा बनविला का GR काढला हे बघाव, आणि तो रद्द करून सरकारची फसवणूक केली, बंजारा समाजाची फसवणूक केली म्हणून सरकारने गुन्हे दाखल करून त्यांच्या संपत्त्या जप्त करायला पाहिजेत आणि त्यांना जेलला टाकायला पाहिजे सगळ्या.